नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर भावांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला काही कमेंट अशा येतात की तुम्हाला व्हिडिओ बनवायला येत नाही, मग तुम्ही व्हिडिओ बनवता का? ना तुम्ही नाचून व्हिडिओ बनवत ना कॉमेडी व्हिडिओ बनवत. तर दादा कसं असतं, त्यात इंटरेस्ट पाहिजे हा नाचायला. मी पहिल्यापासून कधी नाचून व्हिडिओ बनवले नाही आणि मी लोकांचं ऐकून तर बिलकुलच व्हिडिओ बनवत नाही आणि दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून अजिबातच नाही. जे माझ्या मनाला वाटतात, जसे मला आवडतात तसेच व्हिडिओ बनवते आणि माझ्या मर्यादेमध्येच व्हिडिओ बनवते. मी दुनियादारी खात्यात गेले लोक काही पण म्हणतात, जसे आपल्याला शोभतायत असेच बनवते. आणि तुम्ही म्हणजे तुमची डिटेल पूर्ण माहिती देतच नाही तुम्ही. काय माहिती द्यायची डिटेल? तुमच्या आईवडिलाबद्दल कधी व्हिडिओ सोडत नाही, तुमच्या भावाबद्दल, नातेवाईकाबद्दल असे व्हिडिओ कधी बनवतच नाही तुम्ही. अहो हायच नाही कोणी तर कोणाबद्दल व्हिडिओ बनवायचे? आई वडील भाऊ बहिणी कोणी नाही मला, कोणाबद्दल व्हिडिओ बनवायचे? असून नसून काय फायदा आहे? त्याच्यामुळे कोणाबद्दल कोणाबरोबर व्हिडिओ बनवत नाही. राहिला मुलांचा आणि माझ्या नवऱ्याचा प्रश्न, तर माझ्या नवऱ्याला सोशल मीडियावरती जास्त आवडत नाही दादा, पोरांना पण नाही आवडत जास्त. मला काय म्हणत नाही ते. कधी बघितलंय तुम्ही? कधी माहेराला गेले की कधी कोणाच्या दारात गेले, मामाकडं मावशाकडं, कधी कुठं गेले? कुठं एक रक्ताचं नातं देवाने ठेवलेलंच नाही, तर काय त्यांच्यावर व्हिडिओ बनवायचे? आणि पहिल्या सुखादुखावर तरी काय बनवायचे? तरी टाकलं तुम्ही व्हिडिओ. आता आता बनवायला लागले मी, माझ्या सुखादुखावरती व्हिडिओ बनवायला लागले आता आता. हां, पण मला असं घरातल्या गोष्टी, घरात काय चाललंय काय नाही, असे मला पहिल्यापासूनच दादा ते आवड नाही सांगायची. मला अशा गोष्टी सांगू वाटत नाही तर सोशल मीडियावर. आणि लोकांना बोलायला काय जातं, हां, आपल्या घरातल्यांना तरी आवडलं पाहिजे. एकतर सोशल मीडियावरती मला ते काही बोलत नाहीत व्हिडिओ बनवत, त्यातून पण आपण जर वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ बनवले तर काय वाटत, ह्यांना नाही आवडले त्यांना तर फुकट ह्याच्यासाठी घरात भांडण होईल की नाही? त्याच्यासाठी मला जसे आवडतात, घरातल्यांना जसे आवडतात, मुलांना, माझे मुलं मोठे मोठे आहेत, मुलं लहान नाही तर माझे, त्यांना जसे आवडतात तसेच बनवायला लागतात मला. आणि मी कशी दिसते की मेकअप करून व्हिडिओ टाकल्याच्या नंतर मी अजून चांगली दिसत, ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही मी कधी. अशा गोष्टीकडे कधीच लक्ष देत नाही मी. मी स्वतःकडे कधीच बघत नाही की मी कशी आहे काय आहे. वेळ भेटला घेतला मोबाईल असून बसलं टाकला व्हिडिओ. तुम्ही बघितलंय अजून माझ्या चॅनलवरती जाऊन बघा, कोणत्या पण व्हिडिओमध्ये की मेकअप करून कधीच व्हिडिओ टाकत नाही. आपलं जे काम आहे तर कामच करायचं.
माहिती आहे की व्ह्यूज भेटत नाही जास्त मला, पण आपण मेहनत करतो ना, त्याचं फळ कधी ना कधी भेटतं. आज नाही व्ह्यूज भेटले, उद्या भेटतील. आणि मेहनतीला फळ आहे. आज नाही तर उद्या लोक बघतीलच ना. त्याच्यासाठी आपल्याला लोकांना जसे वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ बघायला आवडते, तर पण मला तसे व्हिडिओ नाही आवडत. जसे साधे असते आणि तसे साधेच व्हिडिओ नाही आवडत. कदाचित माझ्या घरातल्यांना नसते ना आवडत, म्हणून मी तसे व्हिडिओ टाकते. आणि दुसऱ्याचं ऐकून आपल्या घरामध्ये वाद लावून घ्यायचा काय फायदा आहे? काय होतं आहे, तर सवय लागली ना माणसाला, काही असो, कोणत्या पण गोष्टी सवय लागली ना तर ती सवय लागून जाते. आपण आपल्या मर्यादित राहिलेलं लय चांगलं. त्याच्यासाठी माझी कोणासंग मैत्री नाही, दोस्ती नाही, काय नाही. माझं घर, नवरा, मुलं आणि मीच. त्याच्यामुळं मला सगळे म्हणतात तुमच्या कोणाबद्दल कोणाबरोबर व्हिडिओ नाही तर व्हिडिओ काय एवढे खास नाही तर व्हिडिओ चांगले बनवत नाही तर. तो व्हिडिओ खास नाही तर म्हणजे एकतर माझ्याकडे मोबाईल व्यवस्थित नाही, सेकंडमधून मोबाईल घेतलेला आहे, तो मोबाईल आहे त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवते मी. माझी परिस्थिती दादा एवढी काही खास नाही. मी कामाला जाते तेव्हा माझं घर चालतं. माझ्या नवऱ्याची तब्येत ठीक नसते, मोठा मुलगा माझा कामाला जातो, आता त्याचा कुठून तरी सहारा भेटतो मला. आणि शिवाय मी भाड्याने राहते. मी स्वतःच एवढी टेन्शनमध्ये असते आणि एवढ्या टेन्शनमध्ये असून मी एवढे नटून खटून व्हिडिओ कसे टाकणार? नाही मला इंटरेस्ट येत नाही. जसे असते तसे आपले टाकून देते. हां, पण कष्टाला फळ कुठं पण आहे. आपण कष्ट करतो ना, ते वायाला जात नाही कधी. आज ना उद्या ते उभं राहतच, बरोबर ना? काही चुकीचं असलं तर कमेंटमध्ये सांग, नक्की सांगा.